आज दोडवार येते आज काही बिलीवर आज डोडामार्ग काही धर्मांतरणच्या करण्याच्या उद्देशाने डोडामार्गमध्ये आले होते त्यांच्या हातात हे बायबल घेऊन आमच्या आमच्या इकडचे गोरगरीब आहे काही लोक आहेत त्यांना बायबलची शपथ देऊन आणि ही पावडर देऊन त्यांना पाठवण्याचा ता प्रकार तालुका होता त्यामुळे काही समाजसेवकांनी काही हिंदुत्व आदी संघटनांनी तो हाणून पाणलेला आहे चार वर्षापूर्वी डोडामार्गमध्ये अशीच परिस्थिती झालेली होती चार वर्षापूर्वी मग सगळ्यांनी सर्व दोडामारच्या लोकांनी जमून तो विषय बंद केलेला होता पण आज पुन्हा दोडामार्ग मध्ये हे डोकं वर करू करू लागलेले आहे ला त्यामुळे याच्या पोलिसांनी याच्यावरती कडक कारवाई करावी ही पावडर आहे ती कशाची आहे त्याची फॉरेन्सिक टेस्ट व्हावी अशी आम्ही सगळ्यांच्या वतीने मागणी करतो आहे आणि आमच्या दोडामार्ग मध्ये ही कायमस्वरूपी हे बंद होणं गरजेचं आहे त्यामुळे जर पोलिसांनी याच्यावरती कडक कारवाई करावी अशी आमची विनंती आहे पण आज दोडामार्ग पंचशील या नगरमध्ये आज काही हिंदू बांधव ख्रिश्चन धर्माचा प्रचारासाठी आले होते आणि त्या त्यांनी बिलिव्हर्स या प्रचाराचा त्यांनी मंडप ठाकून आपल्या स्थानिक काही ने लोकांना जे गोरगरीब लोक आहेत आणि जे अधू आहेत म्हणजे दुःखी आहेत त्यांना हेरून त्या लोकांना आर्थिक नाही इतर बरोबर देऊन त्यांनी तो त्या ठिकाणी कार्यक्रम केला त्यामध्ये त्यांनी की आपल्या धर्मात ख्रिश्चन धर्मामध्ये कन्वर्ट करण्यासाठी ते, ते धर्मप्रचार आज त्या ठिकाणी करत होते आज त्या ठिकाणी आम्ही गेल्यानंतर की आम्ही पहि बघितलं की बाबा त्या ठिकाणी काही मंडळी या ठिकाणी गोव्यातनं हिंदू धर्माचे लोक आपल्या हिंदू धर्माची लोक त्या ठिकाणी ख्रिश्चन धर्माचा प्रचार करतात आणि ते प्रचार आम्ही बघितल्यानंतर आमचे सर्व हिंद जे हिंदू बंधव बांधव आहेत यांच्या तळपायाची आत मस्ताक लागली पण महिला आज त्या महिला म्हणून त्या ठिकाणी सुटल्या जर त्या ठिकाणी पुरुष म्हणून जर कोण असते त्यांची आम आज आम्ही पाठीची सालं काढली असती हातपाय म्हणून ठेवलं असतं कारण चार सुद्धा आम्ही हाच प्रकार केला होता मध्ये ज्यावेळी असं बिलवर्ष येऊन त्या ठिकाणी धर्मप्रचार करत होते त्यावेळी सगळ्यात दोडामार तालुकावासियांनी मा या ठिकाणी जाऊन त्यांना त्या तोडून टाकलेला आहे तसा मेसेज आज हे घडलेली घटना सन्माननीय यांच्याकडे आम्ही नितेश राणेसाहेबांना सांगितलेलं आहे आणि तसा मेसेज त्यांनी त्यांनी दिलेला आहे की पोल पी आयनं दिलेला आहे की ह्याच्यावर कडक कारवाई होणं गरजेचं आहे आणि ही जर बीड नष्ट करायचं असेल तर यांना कठोरात कठोर या महिलांना आणि त्यांच्या जो मेन सूत्रधारांच्या पाठीमागा आहे महत्त्वाचं म्हणजे या पाठीमागे जो जो मेन क्षेत्रधार आहे त्याला शोधून काढून त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे मुळच नष्ट झालं पाहिजे अशी आमची पोलीस स्टेशनला मागणी आहे